नमस्कार मंडळी, मी प्रेषित चकोले आपल्या सर्वांचे Krushi Sankruti Uttam Sankruti या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपल्याला धान पिकामध्ये निंदणाचा खर्च कमी करायचा आहे आणि मजुरांच्या कटकटीपासून दू दूर व्हायचे असेल तर आजचा व्हिडिओ फक्त हा तुमच्यासाठी आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये धान पिकातील तणनाशकाबद्दल माहिती घेऊया. हे तणनाशक धानामध्ये जे निंदणीचा खर्च आहे किंवा निंदणे आहे किंवा कचरा आहे, त्या कचऱ्याला एकदम कमी प्रमाणात आपल्या धान पिकामध्ये येतो. त्यासाठी मी तुम्हाला काही उत कंपन्याचे उत्पादन सांगणार आहे किंवा काही औषधी सांगणार आहे. त्या औषधीचा वापर आपण धान पिकामध्ये रोवणी झाल्यानंतर किंवा ट्रान्सप्लांटिंग झाल्यानंतर त्याचा आपण वापर करू शकतो. तर त्यामध्ये शेतकरी बंधूंनो, <clears throat> पहिलं उत्पादन आहे ते बायर कंपनीचे council active. या council ॲक्टिव्हचा वापर आपल्याला ट्रान्सप्लांटिंग झाल्यानंतर झिरो ते सात दिवसाच्या आत साठ ग्राम प्रति एकर याप्रमाणे करायचे आहे. त्यानंतर दुसरं उत्पादन आहे coreon, हे आपल्याला को कोर्टेवा कंपनीच्या पाहायला मिळते. या तणनाशकाचा वापर आपल्याला सातशे एम एल प्रति एकर याप्रमाणे करायचे आहे. त्यानंतर तिसरं उत्पादन आहे ते म्हणजे त्यामध्ये तुम्हाला दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे. त्यामध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचे Boxter प्लस कोर्टेवा कंपनीचे Almix ह्या दोघाला एकत्र करून त्याचा वापर करायचा आहे. मी तुम्हाला शेतकरी बंधूंना तीन कॉम्बिनेशन सांगितलं आहे, बायर कंपनीचे council active, coreon आणि Boxter प्लस Almix. या तणनाशकापैकी कोणत्या एका तणनाशकाचा वापर शेतकरी बंधूंनो आपल्याला ट्रान्स म्हणजे धानाची रोवणी झाल्यानंतर आपल्याला झिरो ते सात दिवसामध्ये करायचं आहे. या उत्पादनाचा रिझल्ट इतका सुंदर आहे की आपण जर याचा वापर केला तर आपल्या धान पिकामध्ये कोणत्या प्रकारच्या तणाचे तण आहे ते तण येत नाही आणि थोडाफार तणसुद्धा असलं, थोडं तण तणाचा कोंबसुद्धा असला तो कोंबसुद्धा मरून जातो. तर या औषधीपैकी कोणत्या एका तणनाशका तुम्ही वापर करू शकता. तर निश्चितच तुम्हाला निंदणीच्या खर्चापासून तुम्हाला सुटका मिळेल आणि मजुरांपासून जे मजुरांची जी अडचण आहे त्यापासून पण आपल्याला सुटका मिळेल. धन्यवाद.